जय शिवराय. मी Milind khot, Jara hatake YouTube channel आपले स्वागत आहे. तर मंडळी, पुन्हा एकदा गोविंदाचा थरार आणि सराव पाहायला आलो आहे आपण. आता आपण आलो आहे बीडीडी चाळ, डिलाईल रोड येथे बीडीडी चाळ इथे आलो आहे. बंड्या मारुती, बंड्या मारुती नाव ऐकलंच असेल. बंड्या मारुती 1972 साली 6 थर लावले होते. पहिल्यांदा 6 थर लावणारा बंड्या मारुती, त्या गोविंदा पथकाचा सराव पाहायला आलो आहे.
1972 साली प्रथमच 6 थर लावणारे पहिले पथक कोणते असेल तर ते बंड्या मारुती. कबड्डी क्षेत्रात नावाजलेले मंडळ बंड्या मारुती. बीडीडी चाळ 16-17 डिलाईल रोड येथील बंड्या मारुती गोविंदा पथक. मुंबईतील गिरण्या बंद पडल्या, त्यानंतर या मुंबईतील गिरणी कामगार मुंबईतून हद्दपार झाला. काही उपनगरात गेले तर काही आपापल्या गावी गेले. जे कार्यकर्ते स्थलांतरित झाले नाही त्यांनी आपली परंपरा संस्कृती जोपासली. कबड्डी, गोविंदा ह्या साहसी खेळात उत्साहात जोमात सहभागी होत आहेत.
Bandya Maruti Seva Mandal Govinda पथकाचा छोटा गोविंदा जो पुढे असतो अभिषेक. अभिषेक, तू वरती असतोस ना? किती वर्ष झालं वरती झालं?
3 वर्ष.
3 वर्ष. वरती काय कसं वाटते तुला?
नाही, जास्त भीती तर वाटत नाही, पण खाली बघितल्यावर खूप भीती वाटते.
अच्छा, किती आतापर्यंत किती वेळा फोडल्यास वरती हंड्या?
वरती तरी लय 10, 15 ते 20.
15 ते 20 वेळा फोडल्या आहेत वगैरे. किती थरापर्यंत असं? 6.
6.
6 थरापर्यंत. हा 6 थराचा फोडी गोविंदा आहे आणि ह्याने उंच उंच अशा हंड्या फोडलेल्या आहेत. अभिनंदन अभि.
सामर्थ्य आहे चळवळीचे, पण जो जे करील तयाचे, पण तेथे ईश्वराचे अधिष्ठान पाहिजे. भगवान हनुमान प्रभू रामरायाचे सेवक म्हणून श्री हनुमानाचं हे आराध्य दैवत, हे आमच्या मंडळाचं आराध्य दैवत आहे. तसंच भगवान श्रीकृष्ण, ज्या भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला भगवद्गीता सांगितली, शास्त्र शिकवलं, शस्त्र शिकवलं, ह्या श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीच्याच दिवशी आपल्या मंडळाची स्थापना झालेली आहे. इसवी सन 1700 1600 इसवी सन 1968 रोजी 17 सप्टेंबरला, म्हणजे ज्या दिवशी कृष्णाष्टमी होती त्याच दिवशी आपल्या मंडळाची स्थापना त्यावेळी तत्कालीन कार्यकर्त्यांनी किंवा त्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आणि पुढच्या काळामध्ये मंडळांना सातत्यानं जे काही धार्मिक उपक्रम आहेत त्यामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव असेल, शिवजयंती असेल, हनुमान जयंती असेल, ह्याच्यामध्ये त्यातून प्रबोधन कसं होईल समाजाचं, आसपासच्या परिसरातील तरुण मुलांना कसं शिकवलं जाईल की बाबा भगवान श्रीकृष्णाची कृष्णनीती, हनुमान रायाची जी काही नीती होती ती. आता तुम्ही म्हणत असाल की मागेच एस जयशंकरांनी सांगितलं होतं की डिप्लोमेसी जी शिकण्यासारखं कुणाकडं आहे, तर दोनच व्यक्ती आहेत आपल्यामध्ये जे आपल्याला परराष्ट्र धोरण असेल किंवा आपली नीतिमत्ता असेल किंवा परस्परातला संबंध कसा ठेवायचा, तर हे शिकवण्यामागे आपल्याला दोनच आहेत, एक आहेत भगवान श्रीकृष्ण आणि एक बजरंगबली. तर आपल्या ह्या मुळातच आपल्या स्थापना मंडळाची भगवान श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीच्या दिवशी झाले आणि हनुमंतरायाच्या प्रेरणेनं आपण ते कार्य पुढे चालवतोय. तर 1972 साली आपण त्यावेळी मुंबईतले, ज्यावेळी मुंबई परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गोविंदा निघायचे, गिरण कामगार जिथं आपलं मंडळ स्थापन झालं इथे गिरण कामगार होते आणि तसेच आपल्या मंडळाचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खेळाडू, म्हणजे जेणेकरून प्रामुख्यानं कबड्डीसारख्या क्षेत्रामध्ये मंडळाचे चांगले खेळाडू व्यायामाने शरीरयष्टीने मजबूत असल्यामुळे गोविंदाही आपला चांगल्या मोठ्या प्रमाणात निघायचा. आणि तो देखील असा आजच्या तारखा चार चाकी वाहनावरून निघत नव्हता, तो पायी गोविंदा निघायचा. किमान एक 400 कार्यकर्ते त्यावेळी आपल्या मंडळाचे असायचे. आणि 1972 साली आपण पहिल्यांदा मुंबईमध्ये 6 थर लावलेले आहेत.
आणि त्याच्यानंतर ज्यापासून आपलं मंडळ स्थापन झाले त्या वेळेपासून आजच्या घडीला आपण जी काय परंपरा आहे उत्सवाची, भगवान श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीची किंवा हनुमान जयंती असेल किंवा क्रीडा क्षेत्रात आणखीन कबड्डीसारखं जे काय आपल्या मंडळाचं नाव लौकिक आहे ते परंपरेनं अबाधित ठेवण्याचं काम आज देखील आपली जी जी काय मित्रमंडळी आहेत, आपले जे काय कार्यकर्ते आहेत ते हनुमंताच्या कृपेनं आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादानं तय्यातपणे चालू ठेवत आहेत. आणि तसेच आपले गणेशदादा सापटे आहेत, हे मंडळाचं आत्ताच्या घडीला जे काही मुलांकडं कबड्डीच्या क्षेत्रामध्ये जे काही कार्य करून घ्यायचं असेल चांगल्यात चांगलं ते करून घेतात. हंडीमध्ये देखील चांगल्यात चांगलं बाबा भले आज चढाओढ सगळीकडेच आहे, जास्तीत जास्त थर लावायची, पण कुशल असे थर लावण्याचं काम देखील आपलं मंडळ आजच्या घडीला करतंय. आणि
आता तुम्ही सांगितलं जवळजवळ पूर्वी 70च्या दशकात तुमचे 400 जण होते गोविंद होतं आणि आता तुम्ही तेव्हा 6 थर लावले होते आणि पारंपरिक पद्धतीने तुम्ही जात होतात, पण नंतर आता स्थलांतर झाले आहेत, काही लोकांचे गेले आहेत, त्यामुळे संख्या कमी झालेली आहे. हे तुमच्यासमोर मोठं आव्हान आहे.
हो, निश्चितच निश्चितच. जसजसं गिरण कामगार गिरण्या जशा बंद पडल्या, मुंबई परिसरा पहिला गिरण कामगार म्हणूनच प्रसिद्ध होता. तर जसजशा 1982 साली जो गिरणीचा मोठा संप झाला त्यातून बरेचसेच लोक आपल्या ग्रामीण भागामध्ये स्थलांतरित झाली, तिथं कायमस्वरूपी राहायला गेली. त्याच्यामुळं जो काही संघटन होतं त्याच्यामध्ये जे काही कार्यकर्ते होते ते नोकरीला परागंदा झाल्यामुळे ते आपापल्या ठिकाणी स्वग्रामी गेल्यामुळं ही आपल्याला उणीव भासते कार्यकर्त्यांची. त्याच्यानंतर ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी कामाच्या अनुषंगानं नोकरीत बदल झाले वेगवेगळ्या ठिकाणी, त्यामुळे ती लोकं स्थलांतरित झाली. किंवा आजच्या घडीला मुंबईसारख्या शहरामध्ये राहणं देखील एक मोठी खर्चिक बाब आहे, त्यामुळे काही लोक उपनगरात स्थलांतरित झाली, त्याच्यामुळे ही कार्यकर्त्यांची घट निर्माण झाली.
तुम्ही आतापर्यंत जवळजवळ 70-74 वर्ष तुमचे झालेले आहेत मंडळाला आणि हा गोविंदा तुम्ही सांस्कृतिक परंपरा वगैरे जपून ठेवलेली आहेत, त्याबद्दल तुमचं खरंच कौतुक आहे आणि अभिनंदन तुमचं.
नाही, ते मुळामध्ये आपलं धर्मकर्तव्यच आहे. आपण सगळ्यांनी आपले सण उत्सव आहेत हे परंपरेनं साजरे केले पाहिजेत. त्यात कुठलाही व्यावसायिकपणा येता कामा नये. आज जे काही लहान मुलं आहेत त्यांना आपण चार गोष्टी चांगल्या शिकवल्या तर त्याच गोष्टी पुढं ते आपल्या पुढच्या पिढीला शिकवत राहतील. आपलं धर्मकर्तव्य आहे, प्रत्येकानं ते केलं पाहिजे. मग त्यात श्रीकृष्ण जन्मोत्सव असेल, राम जन्मोत्सव असेल, हनुमान जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती असेल, संभाजी महाराजांची पुण्यतिथी असेल, हे आपण प्रत्येकानं परंपरेनं सगळ्यांनी करणं गरजेचं आहे.
ओके, बोल. ओके.